भवानी जय शिवाजी वरदे जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम आई राजा बोल भवानी माता की जय. आम्ही गड्या डोंगरच राहणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार, चाकर शिवबाच होणार. जय श्रीराम जय श्रीराम.
त्या औरंग्याला दरबारामध्ये शिवाजी राजा नडला.
शिवाजी राजा नडला, शिवाजी राजा नडला.
त्या औरंग्याला दरबारामध्ये शिवाजी राजा नडला.
शिवाजी राजा नडला, शिवाजी राजा नडला.
ते शिवबाचे शौर्य पाहुनी शंभू राजा घडला.
शंभू राजा घडला, शंभू राजा घडला.
ते शिवबाचे शौर्य पाहुनी शंभू राजा घडला.
शंभू राजा घडला, शंभू राजा
दिल्लीच्या त्या तख्त वैभवा दोघ मारती ठोकर, दिल्लीच्या त्या तख्त वैभवा दोघ मारती ठोकर, एक त्या शिवनेरीवर एक त्या पुरंदरावर, एक त्या शिवनेरीवर एक त्या पुरंदरावर. जिजाऊंना डोहाळे लागले होते. जिजाऊंना वाटत होत घोड्यावर बसावं, वाऱ्याशी स्पर्धा करावी, समोर येणाऱ्या शत्रूच्या खंडाळ्या कराव्या. जेव्हा आईला असं वाटतं ना तेव्हा छत्रपती शिवराय लेकरू जन्माला येतं. आणि आमच्या आत्ताच्या माऊलींना काय काय खावंसं वाटतंय न सांगितलं. नमुना ऐकायचा आहे का? शाहीर बापूसाहेब विभूते म्हणतात की आमच्या आत्ताच्या माता माऊल्यांचे डोहाळे कसे आहेत आणि मग जिजाऊंचे डोहाळे कसे होते. की बापूसाहेब विभूतेंनी लिहिलं, मी नाही लिहिलेलं, मला घरला जायचं संध्याकाळी. की बापूसाहेब विभूते म्हणतात आमच्या माता माऊलींना आत्ताच्या तुमच्याकडे येणार आहे. बापूसाहेब विभूते म्हणतात माझ्या माता भगिनींना कसे डोहाळे लागतात, आंबट खावट खावं वाटतं या आणि भास्क कणीस मक्याचं आणि डोहाळ माझ्या डोहाळ माझ्या. आणि मग ते माती खाणार बर्गर खाऊन जर्जर झालेलं लेकरू जन्माला आलं तर ते आपल्या आई बापाला वृद्धाश्रमात नाही पाठवणार. महाराष्ट्रात वृद्धाश्रमाची संख्या वाढते कशामुळं? ते बर्गर खाऊन जर्जर झालेलं पोरग जन्माला येते लात घालून आई बापाला काढून देते. आणि मग काही जणांना माती खावीशी वाटते, काही जणांना राख खावीशी वाटते. आणि मग आमचे दादा काही कमी नाहीत, आणून देतात. आणि मग म्हणून म्हणलं तुमच्याकडे येणार आहे नाण्याच्या दोन बाजू. आणि मग दादा आमचे काय करतात आणि असलं हट्ट पुरवत्यात आणि हे लाडकं नवर बायका माझ्या मासाहेबांना असले डोहाळे लागले नव्हते. आणि मग शिवाजी राजा जन्माला आला आणि त्या शिवनेरीवर शिवरायांचा पाळणा गायला सुरुवात झाली. माता भगिनी तयार झाल्या आणि त्या बाळाला पाळण्यात घातलं आणि तो पाळणा गायला सुरुवात झाली. आपल्याला सगळ्यांना तो पाळणा म्हणायचा आहे. आणि मरगळल्यासारखा म्हणाला तर आपण पाळणा कुणाचा म्हणतोय? छत्रपती शिवरायांचा. मी सांगेल तेव्हा माझ्या पाटणं म्हणायचं. आणि मग त्या शिवरायांचा पाळणा गायला सुरुवात झाली. तो पाळणा कसा होता? शिवनेरीवर सर्व सोहळा, वर सर्व सोहळा. आता म्हणा. साऱ्या सुवासिनी झाल्या गोळा, साऱ्या सुवासिनी झाल्या गोळा, जिजा माऊलीच्या घेऊन बाळा, जिजा माऊलीच्या घेऊन बाळा, या ग गोविंद ग गोपाळा गोपाळा.